आज देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे आणि या दिवसाच्या पूर्वसंध्येला अरिजित सिंग, मनोहर जोशी, अशोक सराफ अशा एकूण एकशे एकोणचाळीस जणांना देशाचे सर्वोत्कृष्ट असलेले पद्मभूषण, पद्मविभूषण आणि पद्मश्री पुरस्कार घोषित करण्यात आले. हे पुरस्कार दरवर्षी देण्यात येतात, पण तुम्हाला माहिती आहे का हे पुरस्कार का देण्यात येतात आणि ते मिळवण्यासाठी काय करावे लागतं? नसेल माहिती तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. भारतरत्न हा देशाचा पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. त्यानंतर नंबर लागतो तो पद्मविभूषण या पुरस्काराचा. पद्मविभूषण हा भारताचा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी सन्मान असून दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी या पुरस्काराची स्थापना झाली. हा पुरस्कार देशातील किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर अतिउच्च दर्जाचे योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. पद्मविभूषण पुरस्कारामध्ये ताम्रपदक आणि प्रशस्तीपत्र प्रदान केले जातं. या पदकावर पद्म म्हणजेच कमळाचं चिन्ह असतं आणि विभूषण हा शब्द देवनागरी लिपीत कोरलेला असतो. निवड प्रक्रियेमध्ये सरकार, संस्था किंवा नागरिकांकडून व्यक्तींची शिफारस घेतली जाते, परंतु शेवटचा निर्णय हा राष्ट्रपतींच्या मान्यतेवरती असतो. तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार म्हणजे पद्मभूषण. हा पुरस्कार देखील दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी स्थापन करण्यात आला. हा पुरस्कार व्यक्तीच्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी दिला जातो. पद्मभूषण पुरस्कारामध्ये ताम्रपदक आणि प्रशस्तीपत्र दिले जातं. पदकावर पद्म म्हणजेच कमळाचे चिन्ह आणि भूषण हा शब्द देवनागरी लिपीत असतो. पद्मभूषण हे साहित्य, कला, विज्ञान, क्रीडा, सामाजिक सेवा, सार्वजनिक व्यवहार, व्यापार, उद्योग यासारख्या अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. यामध्ये सरकार, नागरिक किंवा संस्था व्यक्तींची शिफारस करू शकतात. अंतिम निर्णय राष्ट्रपतीच्या मान्यतेचाच असतो. चौथ्या क्रमांकाचा पुरस्कार म्हणजे पद्मश्री, जो की अरिजित सिंग, अशोक सराफ यांसारख्या दिग्गज व्यक्तींना घोषित करण्यात आला आहे. पद्मश्री पुरस्कार देण्यामागचा उद्देश म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कर्तृत्ववान व्यक्तींना प्रोत्साहन देणे आणि त्यांचे योगदान ओळखणे हा आहे. हा सन्मान केवळ भारतीय नागरिकांसाठीच नाही, तर परदेशी नागरिकांनाही त्यांच्या भारताशी संबंधित उल्लेखनीय कार्यासाठी दिला जातो. या पुरस्कारासोबत कोणतेही रोख बक्षीस दिले जात नाही, पण त्याचा मान आणि प्रतिष्ठा ही खूप मोठी आहे. पुरस्कार समिती संबंधित उमेदवारांच्या कार्याचा अभ्यास करून शेवटची अंतिम यादी तयार करते. ही यादी राष्ट्रपतींना सादर केली जाते आणि त्यांची मान्यता मिळाल्यानंतर पुरस्कार जाहीर होतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.